शेतकरी मित्रांनो, आपली हळद काढणी चालू आहे. आणि बघू शकता, दुपारची वेळ असल्यामुळं हळद वेचणाऱ्या महिला थोड्या जेवण करण्याची वेळ झाली दुपारची, त्यामुळं आराम करत आहेत. तर हे बघू शकता आपली हळद. आपण हळदीला यावर्षी पूर्ण सेंद्रिय आपल्यापाशी निविष्ठा वापरल्या आणि त्या पद्धतीनं आपण कमी खर्च केला, त्याप्रमाणे अशी आपली हळद आहे. यावर्षी हळदीचं बरंच उत्पन्न, ज्यांनी खर्च केला त्यांचंही बरंच घटलेलं आहे. पण आपण जास्त खर्च न करता बऱ्यापैकी आपण समाधानी आहोत याच्यात. आणि आणखीन बरंच आपलं वावर राहिलेलं आहे. राहिल्या झाल्यास पूर्ण झाल्यानंतर पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर हा बंडा बघू शकता आणि ही हळद काही वेचणं झाली. तर ही हळद बघू शकता. आपण या हळदीवर खर्च केलेलाच नाही. तर यावर्षी भाव आहे, पण कारण खर्च अति करू नये, उत्पन्नाची गॅरंटी नाही आणि भाव भेटत नसल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी हळदी कमी केल्या होत्या. यावर्षी भाव बऱ्यापैकी आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच की जास्त खर्चही न करता आपली मानसिक संतुलन जर पदशीर ठेवलं तर नक्कीच आपण शेतकरी सुखी समाधानी होऊ शकतो. आणि आपण यावर्षी आणखीन आपल्याला गेल्या वर्षी ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या यावर्षी आणखीन माहिती झाल्या आणि ज्या चुका काही झाल्या त्या आणखीन सुधारून आपण या हळदीचं उत्पन्न नक्कीच वाढवू आणि शेतीवरील खर्च नक्कीच कमी करू. तर बघू शकता, पूर्ण रान झाल्यानंतर मी तुम्हाला हळद किती झाली हे नक्की सांगेल. जय जवान, जय किसान. आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.